सर्व शंभू भक्तांना विनंती आहे सर्वजण फोटो साठी आपण कृपया गर्दी करू नका आज शंभू भक्तांना दर्शन हे महत्वाचं आहे त्यामुळे आपलं दर्शन झाल्यानंतर कृपया आपण जागा सोडा सामाजिक स्थळापासून थोडस बाजूला या सर्वांना विनंती आहे आपण आपली काळजी घ्यायची आहे आणि ज्यांना दर्शन घ्यायचं आहे त्यांनी कृपया रांगेतच या बाहेरून दर्शन घ्यायचं आहे त्यांनी बाहेरच्या बाजूने प्रदर्शना घाला अशा सर्व विनंती आहे ठिकाणी शासकीय पूजेसाठी पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजान पाटील साहेब हे उपस्थित आहेत गजाब्रेव पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक आभार पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं बोलू ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक आभार तसं पाहायला गेलं तर देव आपण कोणी बघितलं नाही मी तर बघितलं नाही पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने स्वप्नील राहणे स्वप्नील राहणे पुढे असेल कृपा करून आपण या ठिकाणी सामाजिक परिप्रेशन समोरच्या या लोकशाहीमध्ये म्हणजे थोडक्यात तसं पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज सर्व शंभर म्हणायला पाहिजे नावाऱ्यामध्ये जाणार असाल तर कृपा करून रागत जायचे दुर्दैवी त्याची आमच्या व्यवस्था करावी

तेच लोक तो समाज हा समाज आता एवढा विकृत झालाय का आणि युगपुरुषांच साठी आवमान किती काळ आपण सहन करून घेणार आहोत जे महापुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारख्या युगपुरुषामुळे जे महापुरुष जन्माला आले अनेक झाले त्यांचं मात्र संरक्षण करण्याकरता कायदे निर्माण झाले पण मात्र छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज राजमाताजीच अनेकदा मी सांगून सुद्धा एक माझं मत नाही सर्वांचं मत आहे तर अगोदरच व्हायला पाहिजे होतं कायदा बनवायला काय बजेटरी प्रोव्हिजनची आवश्यकता नसते हे मागास सांगितलं होतं की मोकोका सरकार जो कायदा आहे कॉग्निझेबल आणि नॉन बेलेबल बेलेबल किमान एक दहा वर्ष सक्त ज्याला शिक्षा लाव लागली लागू झाली पाहिजे असा कायदा अजूनपर्यंत पारित केला नाही मोकोकाचा केला अट्रॉसिटीज ॲक्ट केला सगळ्यांचं संरक्षण सा केलं गेलं के पण सर्व पक्ष या सगळ्यांना सांगून पण वारंवार आणि प्रत्येकजण त्यांच्या अंतकरणातनं म्हणतात का कशातनं म्हणतात मला माहीत नाही पण मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानतात असं ते म्हणतात आणि जर मानत असते तर मग ह्या अधिवेशनात याच्या अगोदरच्या अधिवेशनात का हा कायदा केला नाही अजून वेळ गेली नाही का त्यांना हे त्यांचा अवमान व्हावा असं लोकप्रतिनिधी आहेत त्यांना असं वाटतं का मला तर वाटत नसत नाही पण ते त्यांच्या कार्यपद्धतीतनं त्यांनी सिद्ध करून दाखवलं पाहिजे ना कायदा पारित केला अस्तित्वात आणला पाहिजे तरच हे संपूर्ण सगळं थांबणार आणि साधारण साठ दिवसाच्या आत लवकरात लवकर त्याची त्याच्यावरती संपूर्ण जे काय त्याला म्हणतो हे करून त्याच्यावरती संपूर्ण फास्ट ट्रॅक कोर्ट असतील किंवा ह्याच्यातनं त्याच्या त्याच्या माध्यमातनं संपूर्ण ट्रायल झाली पाहिजे त्याचबरोबर आधारस्तंभ छत्रपती शिवाजी महाराज आधारस्तंभ संभाजी महाराज काय <laughs> <आएं> बोलायचं <साथा। coughs> ज्या आधारस्तंभ ज्या युग पुरुषांमुळे महापुरुष जन्माला आले त्यांच्या स्मारकासाठी मोठ्या प्रमाणात झाले पण साध एक एक अजूनपर्यंत एक छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय पातळीवरचे एक स्मारकासाठी एक उपाय सुद्धा अजूनपर्यंत म्हणजे तिची तरतूद करण्यात आलेली नाही समुद्रातलं स्मारक रखडलं ना एक मिनिट मला बोलानंतर बोला एवढंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज यांना <coughs> तुम्ही आधारस्तंभ म्हणून मानता ना युगपुरुष आणि येते अजून शासन मान्य इतिहास त्यांचा प्रकाशित झाला नाही पण त्यांच्या मुळ जे महापुरुष जन्माला आले त्यांचा मात्र शासन मान्य इतिहास प्रकाशित झाला आहे पण तुम्ही मूळ पुरुषालाच विसरला ना जो मुण जे मूळ पुरुष जर नसते ते महापुरुष आपल्यापत्र कोणतरी दिसलो असतो कृपा त्याचबरोबर समाधीच्या समोरच्या बाजूला घेऊन यायचे त्यांच्याकडे सकाळी मुक्कापद यात्रेचं ज्वलापात्र होतं ते रिकाबा ज्वालापात्र आपण या ठिकाणी समतीच्या बरोबर समोरच्या बाजूला जे कार्यकर्ते त्याच्या बाजूला समोरचं कार्या अशी घोषणा नाही तर त्यावेळेस त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम बुद्रुक या ठिकाणचे ठिकाणी सकाळीच्या ज्वालापात्र आपल्यापैसे असेल तिथे कृपा करून समाधीच्या समोर आणून द्यायचे तर मुंबईसारख्या ठिकाणी मोठ जोडी जागा आहे

एकशे स्वराज्य सर्किट स्थापन केलं पाहिजे ते सुद्धा नाही थोड्याच होणार काय जिल्हा परिषदांना पाटील पिढी पर्यंत पोहोचवण्याचं काम करून गटविकास अधिकारी त्यांच्या निर्माण साहेब असते अलीकडे आपण जे पाहतो मायग्रेशन मोठमोठे शहरामध्ये त्यांच्या गावांमध्ये शासन मान्य इतिहास प्रकाशित न केल्यामुळं एका असतो कलाकार असतात अलीकडे तर भरपूर कलाकार कादंबऱ्या लिहित ही माझी कल्पना होती तुझी कल्पना आम्हाला करायची काय त्याला काय इतिहासाचं काय दाखले आहेत का नाही आणि त्याच्यामुळं सिनेमॅटिक जी लिबर्टी म्हणतो आपण लोक घेतात वास्तविक सेन्सर बोर्ड आहे त्या सेन्सर बोर्ड मध्ये संपूर्ण इतिहासकार पाहिजेत स्क्रिप्ट जे कोण हे जे बनवतात ते त्यांच्याकडे जाऊ दे दर्शनासाठी आपण त्या ठिकाणी समाजावर करायचंय त्यांना दर्शन घ्यायचं त्यांनी रांगेतच त्या ठिकाणी जायचंय जा छत्रपती शिवाजी काळजी घ्या आणि संपूर्ण महाराष्ट्र आहे आपण रात्री निघलेला आहात त्यामुळं आमचा त्या ठिकाणी आपण महाप्रसादाचं सेवनही करायचं आहे त्याचप्रमाणे त्या ठिकाणी ज्यांना रक्तदान करायचं आहे तेही रक्तदान या ठिकाणी चालू आहे थोड्याच वेळात ज्या ठिकाणी शासकीय पूजेला प्रारंभ होत आहे सन्माननीय जिल्हाधिकारी माननीय साहेब आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे माननीय श्री गजानन पाटील साहेब पुणे ग्रामीण अधीक्षक पोलीस अधीक्षक माननीय श्री पंकजी देशमुख साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहतील निधी उपलब्ध करून द्यावं हे सर करणं गरजेचं कारण की या सर्वांनी संपूर्ण आयुष्य यांचं वेच का असं आहे का सर्व शंभर म्हण आहे ना मागच्या त्यांनी केलेला या दिवशी एक संकल्प होता तो संकल्प तात्पर्यंत चेंज ऑफ गार्ड पवित्र तुळशीचे बाळ अर्पण करणार सर्व पूर्ण होऊ शकला दिवसापासून पुढच्या आमंशा दर आमच्या या ठिकाणी पवित्र तुळशीचे बाळ आपण थोडी नोंद घ्यायची माल धर्म बोलून बरोबर समोरच्या बाजूला कायदा पारित करा आपलं नाव नोंदणी करून आपण घ्यायची अंबाजी महाराजांना करून आपण वारकरी वारकरी व्हायचंय आणि अव्हेलेबल इच्छा असेल त्या वारकऱ्यांनी या ठिकाणी येऊन आपले नाव नोंदणी करायची हे संपूर्ण जे विकृत जी विकृ विकृतपणा भिकुर, जो समाजात आहे किंवा जे विकृत लोक आहेत वर्षभर चालणारी नित्यपूजा त्या नित्यपूजेसाठी त्यांना कोणाला आपल्याला नाव द्यायचं असेल त्याची कृपा करून समाधी परिसराच्या समोरच्या बाजूला त्या ठिकाणी कार्यकर्ते असतील त्यांच्याकडे आपल्या नाव द्यायचं मेन मागण्या अजून काय मागण्या या मागण्यांच्या व्यतिरिक्त सरकार याच्यावर लक्ष देण्याऐवजी काही नको असलेले वाद उकरून काढतात आणि त्याच्या संदर्भाने प्रशांत कोरटकरचा मुद्दा असेल किंवा वाघ्याची मला एक सांगा हा जर मुद्दा हा जो कायदा जर बनवला कोरटकर रावल्या सोलापूरकर असे क्रियानिष्ठ हा ज्यांना समाजात काही किंमत नाही असे लोक धाडस तरी करतील का मूळ तुम्ही मुद्दा मुद्दाच तुम्ही म्हणजे कायदाच बनवत नाही त्यामुळे हे दे लोक त्यांचा लिबर्टी घेतात वाघ या कुत्र्याच्या संदर्भात तुम्ही काही भूमिका अजून स्पष्ट केली नाही वाघ्या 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 कोण वाघ्या एकच वाघ होऊन गेला ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज वाघ समाजी एक लक्षात विद्वत्ता, विद्वत्ता त्यात आता अनेक त्यांच प्रदर्शन करतात त्यात ते धनगर समाज आणि होलकरांनी केलं मग होलकर धनगर समाज काय संबंध काय एक तुम्ही कमिटी बसवा इतिहासकारांची ती का तिथे आलं कधी आलं इतिहासात तर त्याची काय कुठं नोंद नाही पण काय असेल ते करा ना आणि तो योग्य तो निर्णय घ्या हाय काय त्यात दरवर्षी विकासाची मागणी होते हे सगळे मुद्दे दरवर्षीचे आहेत कृती येत नाही माझं म्हणणं की हे जर ह्यांनी जर अधिवेशन बोलवलं नाही विशेष अधिवेशन तर त्याचा असा अर्थ होणार आहे की ह्यांना शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी संभाजी महारा महाराजांचा अवमान व्हावा ही त्यांची सगळ्यांची मनापासूनची इच्छा आहे आणि मग लोकांनी ह्यांना त्यांच्या जागा दाखवून द्याव्या तुम्ही जाऊन त्यांच्याशी एक घ्या वारंवार किती वेळा सांगायचं एकदा सांगायचं ऐकत नाही ऐकत नाही पण त्यांनी ऐकलं पाहिजे ऐकणं म्हणजे म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का नाही सगळ्यांना एका सांगण्यासारख्या बोळ्याने दूध पित का ते सगळे लोक आता अवमान जेव्हा होतं तेव्हा दिसत नाही का दंगली होतात कोणाचं प्राण जातो हे होतात ते होतात त्याला कारणीभूत कोण हा कायदा तुम्ही पारित नाही केला तर कारणीभूत हेच संपूर्ण सगळे तुम्ही संसदेत संदर्भात काही मागणी करणार अमित शहाकडे आम्ही सांगितलं त्यांना त्यांनी सांगितलंय भाषण असं एखादं तगड जन महाराष्ट्र आले दिल्ली आले एक लक्षात घ्या भाषणापेक्षा वस्तुस्थिती त्यांना त्या सांगण्यासारख्या गोष्टी नाही आहेत हे अंतकरणात आलं पाहिजे जसं मोकळच्या बाबतीत तुम्ही नका हे केला अट्रॉसिटीच्या बाबतीत त्याच्यात काय तुमचा हात कोणी पकडलाय काढले जात आहेत त्याच्यामुळे औरंगजेबाचं महाराष्ट्रात उदातीकरण औरंगजेबाचं स्टेटस ठेवायला लागले एवढ्यापर्यंत मजल गेली जर कदाचित कोण असेल तर त्यांना तिकडे देशाच्या बाहेर पाठवून द्या त्याचं उदातीकरण करण्या फार काय मोठा नव्हता मोठा म्हणण्यापेक्षा तो हलकटच होता ठीक आहे तिथं आता ते काय लोकांचं म्हणणं पडतं की ते महाराजांचं शौर्याचं शौर्य त्यातनं दिसून येतो आणि इतिहास पुढे जातो मला का माझं काय तसं मत नाही माझं बोललोच आहे ना